शंकरशेठ साबळे नेत्र रुग्णालयाचं उद्घाटन उत्तर सोलापूर तालुक्यातील खेड इथं मंगळवारी 25 नोव्हेंबर रोजी करण्यात येणार आहे.
उत्तर सोलापूर तालुक्यातील बार्शी टोल नाक्याजवळ असलेल्या खेड या गावात हे रुग्णालय उभारण्यात आलं आहे. वास्तविक हे रुग्णालय जून 2025 पासून सुरू झालं आहे. त्याचं औपचारिक उद्घाटन मंगळवारी 25 नोव्हेंबर रोजी होणार आहे. आतापर्यंत या रुग्णालयात 1000पेक्षा जास्त शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. यामध्ये प्रामुख्यानं मोतीबिंदू शस्त्रक्रियांचा समावेश आहे. गोरगरीब सामान्य लोकांना इथं सवलतीच्या दरात उपचार केले जाणार आहेत. पुणे ब्लाइंड मेन्स असोसिएशननं पुणे इथं अनेक वर्षांपूर्वी धर्मादाय तत्वावर नेत्र रुग्णालयाची स्थापना केली. या रुग्णालयाच्या माध्यमातून आतापर्यंत लाखो रुग्णांवर सवलतीच्या दरात उपचार करण्यात आले आहेत. या संस्थेची दुसरी शाखा सोलापुरात शंकरशेठ साबळे नेत्र रुग्णालय या नावानं सुरू करण्यात आली आहे. शंकरा I foundation USA आणि कल्पतरू फाउंडेशन या संस्थांच्या सहकार्यानं हे रुग्णालय चालवण्यात येत आहे. संस्थेनं धर्मादाय तत्वावर अर्थात सामाजिक बांधिलकीतून रुग्णांच्या सेवेचा वसा घेतला आहे. संस्थेनं 2 बसची खरेदी केली आहे. संस्थेतर्फे गावोगावी नेत्र तपासणी शिबिरं घेण्यात येणार आहेत. ज्यांच्या नेत्र आजाराचं निदान झालं आहे अशांना या बसेसमधून खेड येथील शंकरशेठ साबळे नेत्र रुग्णालयात आणून उपचार केले जाणार आहेत. या रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा दिली जाणार आहे, असंही विश्वस्त अरुण साबळे यांनी सांगितलं. या रुग्णालयाचा लाभ गरजूंनी घ्यावा असं आवाहन अरुण साबळे यांनी केलं.
इथून खेडोपाडीवरून आम्ही त्या लोकांना बोलून की इकडं मेंदर्गी, अमुक तमुक, उस्मानाबाद वगैरे या भागातलेच लोक पुण्यात यायचे.
पुण्यात येतात.
त्यामुळे आम्हाला ती कल्पना आली की बाबा आपल्याला आता इतक्या लोकांना लांबून आणायचं, त्याची इथंच का असू नये एखादं.
हां.
ह्या दृष्टिकोनातून मग सोलापूरला एक नेत्र रुग्णालय असावं असं झालं.
नाही.
कारण एक 50 बेड जरी असली तरी चालू शकतं. कारण काय, ऑपरेशन हा विषय असा आहे की आज आपण सकाळी ऑपरेशन केलं की 4 वाजेपर्यंत 5 वाजेपर्यंत त्यांना ठेवायचं किंवा ते लगेच ती पट्टी काढून टाकायची.
हां. बरं.
आता लेटेस्ट टेक्नॉलॉजी, ती काढून टाकली की त्याला काळा चष्मा द्यायचा आणि घरी रवाना करायचं.
कुठल्या त्या?
असं आहे, आता तुम्ही आहात, तुम्ही थोडेफार खर्च करू शकता, पण समजा 60,000 उदाहरण 60,000 पण तुम्ही 60,000 देऊ शकत नाही, पण तुम्ही 20,000 रुपये देऊ शकता, कारण लेन्स वगैरे खूप महाग आहेत.
हं. हं, हं.
तर तुम्ही 20,000 दिले तर आम्ही तुमच्याकडनं 15,000 घेतो.
अच्छा.
आता अगदीच एखादा आपल्या विडी कामगार असेल की ज्याला काही नाही, मग एवढंच 5-7 हजार रुपये औषधा पाण्यापुरते पैसे घ्यायचे आणि विषय सोडून द्यायचा.
हं, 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 हं.
दोन्ही गोष्टी आहेत. आता तिथं आमच्याकडं मी सुद्धा ऑपरेशन तिथं केलं आहे. पहिल्यांदा जे मशीन आणली पुण्याला, नवीन मशीन, त्याचं ऑपरेशन पहिलं मी केलं त्या मशीनवर.
अच्छा. रोज किती?
आत्तापर्यंत दर एका गेल्या महिन्यामध्ये तुम्ही जर रिपोर्ट पाहिला ऑक्टोबरचा, तर 900च्या वर ऑपरेशन झाले.
जून.